धाराशिवच्या नागरिकांना, सर्व जनतेला माझा मानाचा जय महाराष्ट्र. आजच महाविकास आघाडीच्या काही पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नौटंकी करायचा एक प्रकार या ठिकाणी केला असं मला पत्रकार बांधवांच्या माध्यमातून कळालं. मी बाहेर गावी असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी उत्तर मला देता आलं नाही. तर मला आज या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मला त्यांना उत्तर द्यायचं आहे की ही भुयारी गटार योजना खरं तर आणली कोणी आणि या भुयारी भुयारी गटार योजनेची खरं तर धाराशिव शहराला गरज होती का, हा सर्व प्रश्न पहिल्यांदा उपस्थित होतो. ज्या भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून आपण सगळ्या शहराच्या रस्त्यांचा सत्यानाश केला, त्याला जबाबदार कोण? त्या ठिकाणी आपण मग अशी काही महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की धाराशिव शहरातील एक तरुण युवक उद्योजक त्या ठिकाणी खड्ड्यामुळे मृत पावला. मग ज्या खड्डे तुम्ही पाडलेत, ज्या महाविकास आघाडीच्या आमदार, खासदार, नगराध्यक्ष त्यांच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, या भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून हे शहराचं सत्यानाश, तो शहर तुम्ही सगळं फोडलं, रस्ते फोडले, मग त्या खड्ड्यामुळे तो तरुण युवक जो मृत पावला, मग त्याला जबाबदार कोण? आणि पूर्ण नौटंकीबाजी तुम्हीच करता, लोकांना दिशाभूल करायचं काम तुम्हीच करता. तर या ठिकाणी हे रस्ते फोडले म्हणून या ठिकाणी आमच्या महायुती सरकारनं, आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी हा शासन निर्णय काढून त्याला पाठपुरावा आम्ही सर्व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलाय आणि टेंडर देखील केलंय. लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल. आता टेंडर प्रक्रिया पूर्ण होते हे लक्षात आल्यानंतर त्याचं श्रेय घ्यायचं, नौटंकी करायचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार, खासदार, नगराध्यक्ष आणि त्यांचे बगलबच्चे या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी लवकरात लवकर टेंडर प्रक्रिया पूर्ण करून शहरासाठी जो विकास निधी काय करता येईल, विकास काम करता येईल, हे सर्व या ठिकाणी जिल्ह्यातील आम्ही महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही बांधील आहेत. आम्ही शहराच्या विकासाला बांधील आहे, शहराचं प्रामाणिकपणानं काम करण्यासाठी बांधील आहे, धाराशिवच्या नागरिकांना, लोकांना आम्ही बांधील आहेत. त्याच्यामुळं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नौटंकी करायला थांबवावं. धन्यवाद.